वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला सीट डिक्लेअर झालेली आहे, तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. खूप मोठी लढत आहे, कारण की पूर्ण नागपूरमध्ये या उमेदवारीवरती सगळ्यांचे लक्ष केंद्रित असतं, कारण की फडणवीस साहेब यांच्या विरुद्ध तुम्ही लढणार आहात, तर त्यांच्या विरुद्ध काय मुद्दे घेऊन तुम्ही आता इलेक्शनच्या रिंगणामध्ये उतरणार?
नमस्कार. सर्वप्रथम मी फडणवीसांच्या विरोधात नाही, तर मी बीजेपी काँग्रेस दोघांच्या विरोधात लढतोय. फडणवीस साहेब हे सिस्टमचे पार्ट आहेत, स्वतः बीजेपी म्हणून देवेंद्र फडणवीस नाही. आमचा हा लढा आरक्षणाचा लढा आहे. आरक्षणाचं संरक्षणाकरिता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी S C S T O B C यांचं आरक्षण राहिले पाहिजे आणि त्यासाठी हा लढा उभारलेला आहे. आणि जी अकरा उमेदवार अकरा उमेदवारांची यादीमध्ये जे माझं नाव दिलं आहे यांचे मी सगळ्यात पहिले साहेबांचे आभार व्यक्त करतो की साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि मला ही मोठी संधी दिली. त्याच माध्यमातून तुम्ही बघत असाल की तृतीय पंथला आमची शमीबाताई पाटील रावेर मतदारसंघामधून लढत आहेत, त्यांना सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. माझे मोठे भाऊ निलेश विश्वकर्मा यांना चांदूर रेल्वेमधनं उमेदवारी जाहीर झाली आहे. सगळे युवा पिढीचे जे तुम्ही बघत आहात, वडार समाजाचं नेतृत्व करण्यासाठी वडार समाजाला संधी दिलेली आहे. ते जातीचे राजकारण करणारे जे हे राज्यकर्ते आहेत यांच्यावर साहेबांची ही खूप म्हणजे हे समाजाची जीत आहे की साहेबांनी वेगळ्या वेगळ्या समाजाला एकत्र करून त्यांच्या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांच्या समाजाचे लोक त्यांच्या समाजाचं नेतृत्व दिलेलं आहे. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, हा बदल आहे. तसेच आरक्षणाबद्दल जे मुद्दा आहे, आता तुम्ही बघत असाल की ज्या वेळेस राजकारण करता करत असताना यांची जी राहुल गांधी साहेबांनी आपल्याकडे महाराष्ट्रात आले, मग भारत देशात भारत जोडो केलं, त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला नारा दिला की भारत संविधान बचाव, संविधान बचाव हा लाड हा याच्या अगोदर म्हणजे निवडणुकीच्या अगोदर लोकसभेचा, आणि ते जसं निवडणूक संपली तर त्याच्यानंतर मतं घेतली S C S T ओबीसीची आणि समाजाची दिशाभूल करून मतं घेतल्यानंतर ते आता म्हणतात विदेशात जाऊन विधान करतायत की बाबा आम्ही आरक्षण संपवू. आरक्षण आता ते आरक्षण संपव म्हणजे लोकांनी सम समजायचं की काय चाललंय. दुसरी गोष्ट, आता बीजेपीचं बीजेपी जवळ तुम्ही वळाल, बीजेपी मतदान घेत असताना तुम्ही बघा दोन हजार चौ चौदाला त्यांनी धर्माचं राजकारण केलं, धर्मावर जिंकले. दोन हजार चौ एकोणीसला त्यांनी राजकारणात दोन हजार एकोणीसला त्यांनी मंदिराचे राजकारण केले आणि त्याच आता बघायला दोन हजार चोवीसवर जातीचे राजकारण आणले, ते पण आरक्षणावर टपून आहेत. तर आता समाजाने जागृत व्हावे हे सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांकडनं हे आव्हान आहे पूर्ण समाजाला आणि या मीडियाच्या माध्यमातून आव्हान आहे की S C S T O B C एकत्र येऊन जर आपला लढा नाही उभारू शकले, आपली आवाज जर विधानसभा नाही नेणार तर मग याच्यापुढे फक्त आणि फक्त समाज रडत राहणार. आणि मागची पिढी मान सन्मानाने जगली आहे आणि तुम्ही मान सन्मानाने जगत आहात, तुमची पुढची जिम्मेदारी, तुमची पुढची पिढी मान सन्मानाने जगली पाहिजे म्हणून हा लढा आहे. म्हणून ही नुसतीच निवडणूक नाही तर अस्तित्वाचा हा लढा आहे, आरक्षणाचा हा लढा आहे. याच्यात तुम्ही बघाल बीजेपी काँग्रेस ना ते याच्यावर बोलतात, बेरोजगारीवर बोलतात ना युवा पिढीच्या बद्दल काय त्यांची काही म्हणजे त्यांचं काहीच म्हणजे त्यांचं हे नियोजन नाही. लाडकी बहीण पण आता परत लोकसभेच्या पहिलेच का बरं आणली, याच्या पहिले का बरं नाही आणली? आणि पंधराशे रुपयामध्ये काही होतं का हो साहेब?
हा हा प्रश्न मी उपस्थित करतोय. आरक्षणाचा राजकारण करणाऱ्यांना समाज निवडून आणेल की बाबासाहेबांचा संविधान वाचवणाऱ्यांना? हे प्र हेच मी आपली मागणी आहे आणि याच्या आधारावर मी निवडणूक लढतो आहे. आणि दक्षिण पश्चिम मतदारसंघात S C S T O B C यांचे दोन लाखापेक्षा मोठी लोक आहेत. जर हे एकत्र आले तर आपला आमदार, आपल्या समाजाचा आमदार येईल. हेच बोलून मी आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.